नमस्कार, मी प्राध्यापक जनार्दन श्रावणजी ददगाळे, मुक्काम वर्धा, शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 करिता माझी स्वरचित कविता प्रस्तुत करीत आहोत. कवितेचं शीर्षक आहे म्हणून आम्हा गांधी पाहिजे. स्वातंत्र्यामचे बहुमोलाचे, स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाचे, आज स्वार्थ नडले ज्याचे त्याचे, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. जरी जातीची बंधने सैल झाली, परी कलुषितता त्यात लपली, धर्मांधाची आग पेटली, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. शिक्षण भ्रष्टाचारात अडे, बेरोजगाराची निघती तांडे, चारित्र्य धारातीर्थी मृतवत पडे, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. शेतकरी कैचीत अडला, निसर्ग कोपाने पुरा गाडला, व्यापार नीतीने नाडला, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. राजकारणाचे निघाले धिंडवडे, अनमोडले सगळे पायंडे, सत्तेसाठी काहीही करती पाखंडे, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. राजकारण जगाचे पहा, प्राबल्य आहे सर्वत्र ठग्यांचे, होती भांडणे शेजारी सगळ्यांचे, मिटविण्या गांधी आम्हा पाहिजे. जगाने दोन महायुद्धे पाहिले, दारुण नरसंहार जाहले, युद्धाचे ढग आजही उगवले, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. अंतराळ स्वारीच्या करती बाता, देती मंगळ वस्तीची वार्ता, मिळवती अवकाश गिळण्याचा मक्ता, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. अंतराळी जाऊन करतील युद्ध, कशी राहील मानवता शुद्ध, ते ते नसेल कोणी बुद्ध, म्हणून आम्हा गांधी पाहिजे. प्रगतीचा पिटला जरी डांगोरा, माणूस माणुसकी विसरला, सत्य अहिंसा शांती तत्वाला, माणसात पेरण्या गांधी पाहिजे. जय जगत, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.